पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धा जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने गांजा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई केली आहे. हे पथक हिंगणघाट पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे मौजा माणगाव जगदंबा वार्ड येथे आरोपी सुभाष लक्ष्मण जयस्वाल वयवर्ष 56 व त्याचा मुलगा राज सुभाष जयस्वाल वयवर्ष 23 यांना रंगेहात पकडले. घर झडतीस 3 किलो 531 ग्राम गांजा, 27,010 रुपये नगदी, मोबाईल्स आणि मोपेड क्रमांक MH 49 BJ 1319 जप्त करण्यात आले. तपासात समोर आले की हा माल Nagpur येथील तायवाडे या व्यक्तीकडून मिळाला होता. सदर तिन्ही आरोपी विरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, उपपोलीस निरीक्षक प्रकाश लनसुते, अरविंद एरुणकर व स्थानिक गुन्हे शाखे वर्धा पथकाने केली. maharashtra TV 24 करिता सतीश काडे, वर्धा.